नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या विधानसभेच्या आखाड्यात आपण येवला विधानसभा मतदारसंघासंदर्भात बोलणार आहोत. येवला विधानसभा मतदारसंघ म्हटलं की ओबीसींचे नेते छगन भुजबळ यांचं नाव पहिलं समोर येतं. या मतदारसंघात यावेळी त्यांच्यासमोर शरदचंद्र पवार गटाचे माणिकराव शिंदे हे उभे आहेत. अर्थात या निवडणुकीत या मतदारसंघात ओबीसी वर्सेस मराठा अशीच निवडणूक होण्याची शक्यता आहे. काही करून छगन भुजबळ यांचा पराभव झाला पाहिजे हा शरद पवार गटाचा प्रयत्न आहे. हे सारं होत असताना आज सकाळपासून एक नवी चर्चा या मतदारसंघासंदर्भात सुरू झाली आणि त्यामुळे हा मतदारसंघसुद्धा खूप चर्चेत आला. या मतदारसंघात गेली अनेक वर्ष निवडून येणारे, या मतदारसंघाचं नेतृत्व करणारे महाराष्ट्रातले एक मोठे नेते छगन भुजबळ यांनी एक मुलाखत दिलेली आहे. ज्येष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई यांनी एक पुस्तक लिहिलं आहे. ते पुस्तक नुकतंच प्रकाशित झालं आहे आणि त्या पुस पुस्तकामध्ये छगन भुजबळ यांची जी मुलाखत आहे त्या मुलाखतीच्या आधारे राजदीप सरदेसाईंनी जे काही लिहिलं आहे त्याच्यावरून महाराष्ट्रात खळबळ उडालेली आहे. त्यामुळे हा मतदारसंघ त्या अर्थानं चर्चेत आहे. काय म्हटलंय त्या मुलाखतीत, काय म्हटलंय त्या पुस्तकात, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. मी ओबीसी आहे म्हणून मला टार्गेट केलं जात होतं आणि आम्ही भाजपसोबत सत्तेत का आलो तर ईडीपासून सुटका हवी होती, हे मुख्य सूत्र त्या मुलाखतीचं त्या पुस्तकात आहे. नेमकं काय काय घडलंय आणि पुढच्या आठ दिवसात दहा दिवसात प्रचंड चर्चा आणि प्रचंड राजकीय वादळ निर्माण करणारी ही जी मुलाखत आहे त्या मुलाखतीचा त्या राजदीप सरदेसाईंच्या पुस्तकामध्ये जो उल्लेख आहे तो नेमका उल्लेख काय आहे आणि या मतदारसंघातली परिस्थिती काय आपण जाणून घेऊ अविनाशजींकडनं. अविनाशजी, आज सकाळपासून एका वर्तमानपत्रात अर्थात लोकसत्तेत ती बातमी आली आहे आणि त्या बातमीवरनं प्रचंड राजकीय गोंधळ सुरू आहे. एका अर्थानं भारतीय जनता पक्षावरती सुद्धा इनडायरेक्टली भुजबळांनी आरोप केलेत की आम्ही ईडीपासून मुक्तीसाठी केवळ भाजपासोबत आहोत आणि ऐन इलेक्शनमध्ये हे पुस्तक बाहेर येणं याला एक वेगळं महत्त्व आहे. नेमकं काय परिस्थिती आहे?
अ, राजदीप सरदेसाई यांनी या पुस्तकात असं लिहिलं आहे की मला छगन भुजबळ भेटले, त्यांच्याबरोबर त्यांचे काही सहकारी होते, त्यांचे काही नावं लिहिली सांगितले नाहीत त्यांनी. तर त्या पुस्तकाचा म्हणजे आता तुम्ही म्हणाल तसं त्या पुस्तकाचा थेट उद्देश किंवा या बातमीचा थेट उद्देश हा शरद पवारांना सोडून जे भाजपसोबत गेले त्या नेत्यांना डॅमेज करणं आहे. तर त्या नेत्यांना डॅमेज कसं करायचं की हे जे सगळे नेते गेले हे सगळे नेते E D, C B I किंवा इन्कम टॅक्स सगळ्या केंद्रीय यंत्रणांच्या भीतीने गेले.
सगळ्याच केंद्रीय यंत्रणा.
तर त्या पुस्तकात उल्लेख असा आहे की छगन भुजबळ असं म्हणतात की आम्ही तीन चार वेळा शरद पवार साहेबांना भेटलो आणि त्या शरद पवारांनी असं सांगितलं की आपण ह्यांच्यासोबत जाऊ, तर शरद पवार म्हणाले नाही.
तर परत ते म्हणाले की नाही नाही, आपल्यावर ह्या सगळ्या ज्या यंत्रणा आहेत, C B I, income tax, E D, तर ह्यांचा रोष वाढतोय, तर त्याच्यामुळे आपण जाऊ. पण शरद पवार म्हणाले की नाही, आपण काही जाणार नाही. तर याच्यातून प्रतिमा शरद पवारांची अशी करण्याचा प्रयत्न केलेला आहे की शरद पवार किती फर्म होते, भाजपविरुद्ध लढायचं आहे, शाहू फुले आंबेडकर विचारधारा, तर हे सगळं, आणि दुसऱ्या बाजूला हे सगळे नेते जे गेले तर हे सगळे नेते हे किती व्यावहारिक विचार करतात, म्हणजे त्यांचे स्वतःचे जे काही भ्रष्टाचार आहेत त्यांना जी भीती वाटते ते ह्या भीतीतून मुक्ती मिळवण्यासाठी ते गेलेत. आणि त्यात छगन भुजबळ यांनी आज सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी याच्याबद्दल थेट मी असं बोललो किंवा बोललो नाही, त्यांनी फक्त सांगितलं की मी लोकसत्ताशी बोललो नाही किंवा राजदीप सरदेसाईंशी बोललो नाही, परंतु त्यांनी त्याचा थेट असा काही असा म्हणजे प्रतिवाद नाही केलेला.
इन्कार नाही केलेला.
आणि ते असं म्हणाले की मी आता आठ दिवस खूप निवडणुकीच्या गडबडीत आहे आणि त्यानंतर माझे वकील हे पुस्तक वाचतील आणि मग त्यानंतर याच्याबाबत निर्णय घेऊ. म्हणजे याचा अर्थ असा झाला की भुजबळांनी थोडंसं त्याच्यामध्ये हे करण्याचा प्रयत्न केला की इन्कार केला नाही. आता त्याच्यामध्ये एक दुसरा एक आणखी पैलू येतोय समोर, आणि तो पैलू मला असं वाटतं की दिलीप वळसे पाटील यांचे आपण बखरनेच एक मुलाखत घेतली होती, तर त्याच्यामध्ये त्यांनी अरिथमॅटिकच्या संदर्भात काही चर्चा केली होती. तर त्या सगळ्या पार्श्वभूमीवर या नेत्यांचा एक प्रयत्न असा आहे की आम्ही शरद पवारांच्या खूप विरोधात असातला भाग नाही, आम्ही जे आहे ते आम्ही फक्त या सगळ्या गोष्टींमुळे बरो बाहेर गेलो होतो आणि कदाचित राज्यात सहा पक्ष निवडणूक लढत आहेत, राज्यातल्या निवडणुकीचं गणित किंवा राजकीय समीकरण काहीतरी वेगळं होऊ शकतं आणि आम्ही शरद पवारांकडे जाऊ शकतो असं दाखवण्याचाही ह्या सगळ्या नेत्यांचा प्रयत्न आहे, असं एक चर्चा सुरू झाली. आणि ती चर्चा मला असं वाटतं की लोकांना पटेल, कारण आज जेव्हा असं म्हणजे हे सगळे छगन भुजबळ वगैरे सगळे बोलत होते तर छगन भुजबळ यांनी सुद्धा शर शरद पवारांवर अजिबात एकदाही म्हणजे एकही शब्द बोलले नाहीत. याच्यावरून त्यांना असं दाखवायचं की आम्ही पवारसाहेबांचीच लोकं आहोत, कशाला हे म्हणजे करता, म्हणजे त्याच्यामुळे जो शरद पवारांच्या विचारांची लोकं आहेत किंवा जे आता पेटून उठलेत लोकं, म्हणजे अनेक युवक कार्यकर्ते आहेत का हे, तर त्यांना असं शरद पवारांसाठी पेटून उठलेत, तर त्यांचा तो सगळा विरोध कमी करण्याचा सुद्धा ह्याच्यातून प्रयत्न असेल. पण या बातमीमुळे एक गोष्ट झाली की शरद पवारांना सोडून गेलेल्यांचं खूप मोठ्या प्रमाणात डॅमेज करण्याचा प्रयत्न आहे. सुप्रिया सुळेंनी तर ते हातेरच केले. सुप्रिया सुळे आज प्रेस कॉन्फरन्समध्ये लोकसत्तेची बातमी दाखवून यात हे लिहिलंय त्यात ते लिहिलंय.
मुळामध्ये मुळामध्ये मला असं विचारायचं की सुरुवातीला सुद्धा मला ही बातमी वाचल्यानंतर वाटलं की फार काही वेगळं आहे, पण मला सांगा की याच्यामध्ये हसन मुश्रीफ असतील, दिलीप वळसे पाटील असतील, छगन भुजबळ असतील, अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील, या सगळ्यांनी अजित प शरद पवारांकडं भाजपसोबत जाण्यासंदर्भात चर्चा केल्या, बैठका झाल्या, शरद पवार विचार करूया बघूया म्हटले, नंतरच्या काळात म्हटले की मला शक्य नाही तुम्ही जा. ह्या सगळ्या ज्या चर्चा आहेत, ह्या सगळ्या ज्या बातम्या आहेत या अगोदरच्या काळामध्ये वेगवेगळ्या माध्यमातनं त्या बाहेर आलेल्या आहेत, ज्या तुम्हालाही माहिती आहेत मलाही माहिती आहेत.
बरोबर बरोबर.
फक्त ही बातमी किंवा हे पुस्तक रूपात जे काही लिहिलंय त्याची जी बातमी आहे ती आज लोकसत्तात येण्याचं राजकीय कारण काय?
नाही, ह्या ह्या आत्तापर्यंत चर्चा होती, आपणही अनेकदा चर्चा करायचो, म्हणजे शरद पवारांच्या घरी ह्या सगळे दहा नेते बसलेले आहेत आणि त्यांची मिटिंग चालली असे फोटोही आले होते. पण आजपर्यंत कुणीही असं थेट बोललं नव्हतं. राजदीप सरदेसाईंनी मला छगन भुजबळ यांनी सांगितलं हे म्हणजे ऑन रेकॉर्ड आलं ना, ऑन रेकॉर्डवर मला आलं आणि त्यांनी थेट उल्लेख केला की नाही जावं लागेल साहेब असं. तर आत्तापर्यंत कशी की चर्चा होती, म्हणजे लोक म्हणायचे, कुणीतरी आरोप करायचे
नाही, अजित पवारांनी स्पष्टपणे बोललेत ना या विषयावर.
काय,
अजित पवार जाहीरपणे या विषयावर यापूर्वी बोललेले आहेत की आम्ही साहेबांशी चर्चा केली या विषयावरती.
हा हो हा नाही चर्चा केली हा तर आहेच, चर्चा तर ते सगळ्यांनाच माहिती आहे. छगन भुजबळ असं पुस्तकात म्हणालेत की ह्या सगळ्या यंत्रणांमुळं त्यांचा रोष वाढतोय, आम्ही जातो म्हणून आम्ही जातोय. म्हणजे यातून ह्या बातमीतून किंवा पुस्तकाच्या त्या ते जे पान आहे
मला इतकंच म्हणायचं आहे की आज निवडणुकीच्या अगदी मध्यावर आपण असताना ही जी पुस्तक आलेलं आहे आणि त्या पुस्तकाच्या आधारे बातमी जी आलेली आहे ती वेळ साधलेली आहे.
एकदम वेळ साधली, म्हणजे शिकार केली असं म्हणलं तरी चालेल. आता खरं अर्थात ते हे सगळे नेते दिग्गज आहेत आणि ते सगळं त्या परतवून लावतील, कारण आज छगन भुजबळ यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, अजित पवारांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, सुप्रिया सुळेंनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन खूप त्याच्यावर हे केलं, पण हे नेते परतवून लावतील, परंतु त्यांचा म्हणजे गेम करण्याचा प्रयत्न हे तर नक्की आहे. म्हणजे ही बातमी खूप डॅमेज करणार आहे असं मला वाटतंय.
ठीक आहे, मतदारसंघातली परिस्थिती काय?
आता हां ते तिथे काय केलं की आता शरद पवारांनी आणखी एक गोष्ट केलेली आहे की ह्या सगळे जे दहा नेते आहेत ते ह्या दहा नेत्यांच्या विरोधात खूप आक्रमकपणे त्यांनी प्रचार केला आहे आणि त्याचबरोबर त्यांची रणनीती पण अशी आखली. म्हणजे आता ह्या मतदारसंघाचा आपण येवला मतदारसंघाचा विचार करू, छगन भुजबळ तिथून लढतायत. छगन भुजबळ यांना पहिले तर पहिली गोष्ट म्हणजे आपण maharashtra अगदी गेल्या एक वर्षापासून जाणतोय की छगन भुजबळ यांनी मनोज सम मनोज जरांगे यांना थेट उत्तर दिलं होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी त्या ओबीसींच्या सभा घेतल्या, ओबीसींचे नेते म्हटले. मनोज जरांगे यांना त्यावेळेस म्हणजे मनोज जरांगे यांच्या विरोधात ब्र काढणं ही फार मोठं धाडसाचं काम होतं. परंतु आपल्याला माहिती आहे की छगन भुजबळ म्हणजे आक्रमक नेते आहेत, म्हणजे जे बाळासाहेब ठाकरे ऐन भारत असताना टी बाळू म्हणायचे तर त्यांच्यापासून काय म्हणजे ते काय कुणाला घाबरत नाहीत कधी, अत्यंत आक्रमक नेते. पण त्यांनी तो जो केला आणि त्याच्यामुळे मनोज जरांगे यांचं आंदोलन जे आहे ते थोडंसं जे माइल्ड झालं. मनोज जरांगे यांना सुद्धा एका बाजूला ओबीसी आपले आहेत, मुस्लिम आपले आहेत अशी भूमिका घ्यावी लागली. त्यात मला वाटतं की छगन भुजबळ यांचं खूप मोठं कर्तृत्व आहे. पण आता त्याचा छगन भुजबळ यांना राजकीय त्याचा तोटा होण्याची शक्यता आहे का, तर खूप आहे. याचं कारण असं की छगन भुजबळ यांना पाडण्यासाठी म्हणजे आता एक मराठा समाजात असं म्हणतात की मराठा समाजात नातेगोताचं राजकारण खूप असतं, तर राज्यातून म्हणजे अशी माहिती आहे की राज्यातून येवला मतदारसंघांमध्ये कुणाचे नातेवाईक असतील तर ती लोकं आता जाऊन त्यांना म्हणजे ते अशा वेगळ्या प्रकारचा प्रचार करतात की ही लोकं जात आहेत तिथं. म्हणजे समजा उदाहरणार्थ आपण असं धरू की पुणे जिल्ह्यातला एक माणूस आहे मराठा समाजाचा आणि त्याचं नातेवाईक कोणीतरी येवल्यात आहे, तर तो तिथे जाऊन त्या लोकांना कन्व्हिन्स करतोय की नाही आपल्याला आपला उमेदवार निवडून आणायचा आहे. आणि शरद पवारांनी माणिकराव शिंदे हे जे आहेत तर हे हे मराठा नेते आहेत आणि त्यांच्या त्यांना उमेदवारी दिली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे आत्ता सध्या मारोतराव पवार म्हणून माजी आमदार होते, तर ते कुणाल दराडे आत्ता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, तर ते तर हे सगळे एकत्र आलेले आहेत. आणि हे मारोतराव पवार दराडे ही मोठी घराणी तिथली. आत्ता जेव्हा निवडणूक झाली तर त्यावेळेस जवळजवळ सतरा अठरा अपक्षांनी अर्ज भरले होते. हे सगळ्या अपक्षांची बैठक झाली त्या ह्यांच्या माणिकराव शिंदेच्या रायगड निवासस्थानी त्याच्याजवळ त्यांची बैठक झाली. ह्या बैठकीमध्ये अक्षरशः म्हणजे मनोज जरांगेचा एक युवा नेता जो समर्थक आहे तर त्यांना बोलून घेण्यात आलं आणि या सगळ्यांनी मिळून शिंदे यांना पाठिंबा दिला आहे. तर त्याच्यामुळे येवल्यामध्ये छगन भुजबळ यांच्यासमोरचं आव्हान आहे ते खूप मोठं आहे.
बरोबर. पण तिथलं जे त्या मतदारसंघातलं जातनीय आहे गणित एक नेमकं काय त्या मतदारसंघातलं?
त्या मतदार आता कसं आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघांमध्ये मराठा समाज हा बहुसंख्येचा आहे. पण या इथे कसं आहे की इथं माळी आहेत, वंजारी आहेत, विणकर आहे, कारण येवला आपल्याला माहिती आहे की पैठणीसाठी प्रसिद्ध आहे, विणकर आहेत, काही प्रमाणात अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम समाज तर आहेच, परंतु जैन समाजही मोठा आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यात छगन भुजबळ यांना आत्तापर्यंत सगळ्यांचा पाठिंबा मिळत होता.
एकूण किती मतदान असेल साधारण?
पण साधारणतः साडेचार लाख मतदान आहे. आणि या मतदानामध्ये मुख्य गोष्ट म्हणजे काय की आता म्हणजे येवल्याचं मी सांगतो, उदाहरण म्हणून सांगतो की छगन भुजबळ यांनी दोन हजार चार साली पहिल्यांदा त्यांचा म्हणजे राजकीय पुनर्जन्म झाला. ते राजकारणातून बाजूला फेकले गेले होते, परंतु दोन हजार चार साली पहिल्यांदा येवल्यामधून त्यांनी निवडणूक लढवली. आणि शरद पवारांनी जे गेम केलेली आहे तर त्याच्यातलं काय, हे माणिकराव शिंदे जे आहेत ते माणिकराव शिंदे यांनी छगन भुजबळ यांना येवल्यातून आणलं की साहेब तुम्ही येवल्यात लढा, येवल्यात आम्ही तुम्हाला निवडून आणतो, असं माणिकराव शिंदे त्यांना घेऊन आले होते. त्यावेळेस ज्या सभा झाल्या त्यावेळेस छगन भुजबळ जे लढत होते तर त्या सगळ्या सभांचे निमंत्रक माणिकराव शिंदे होते. आणि नेमकं त्याच माणिकराव शिंदेंना आता त्यांनी उभं केले आणि संपूर्ण मराठा समाज, वंजारी समाजातले काही नेते, धनगर समाजाचे काही नेते सगळे एकत्र आलेत. म्हणजे जयदत्त होळकर म्हणून आहेत, कुणाल दराडे म्हणून आहेत, सचिन बांगर म्हणून आहेत, तर हे सगळे लोक एकत्र आलेत. आणि त्याच्यामुळे आत्ता मला असं वाटतंय की छगन भुजबळ ह्यांना फक्त त्यांचा करिश्मा आणि त्यांची विकास कामं. आता येवल्याची विकास कामांच्या संदर्भात सांगतो, म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगतो. आपण मनमाडहून शिर्डीला यायला निघालो तर मनमाडवरून आपण गाडीत बसलेलो आहे, गाडीत आपल्याला डुलकी लागली आणि आपल्याला एक असं साधारणतः एक पन्नास किलोमीटरचं अंतर गेलं की नगर जिल्हा सुरू होतो आणि तिथे आपल्याला जाग येते. कारण येवल्यापर्यंत रस्ते अत्यंत गुळगुळीत आणि कोपरगावपासून त्या पुलावरून आपण आलो की असा खडबडीत रस्ता सुरू होतो. म्हणजे याचा अर्थ की छगन भुजबळ यांनी तिथे इतकं काम केलेलं आहे. त्यांनी आत्तापर्यंत म्हणजे आत्ता सुद्धा छगन भुजबळ यांनी जेव्हा हे गेले, छगन भुजबळ यांची भूमिका तीच आहे की मी आत्ता जे गेलेलो आहे तर ते विकास कामांसाठी गेलेलो आहे. आत्ता त्यांचा असा दावा आहे की दोन हजार कोटी रुपयांची विकास कामं येवल्यामध्ये चालू आहेत. आणि येवल्यामध्ये जर आपण फेरफटका मारला तर खरोखरच दिसतं की येवल्यामध्ये तशी कामं चालू आहेत. आणि येवला हे आता पैठणींसाठी तर पूर्वीपासून प्रसिद्ध होतं, परंतु आता पैठणींची राजधानी होण्याच्या दृष्टीने येवल्याची वाटचाल सुरू आहे आणि त्याच्यासाठी छगन भुजबळ यांचे प्रयत्न खूप आहेत. पण आता शेवटी कसं आहे की आपल्या राजकारणामध्ये भावनेला महत्त्व असतं, जातीला महत्त्व असतं, हवेला महत्त्व असतं. आता शरद पवारांची ही जी हवा सुरू झालेली आणि हे सगळे जे नेते आहेत हे सगळे नेते एकत्र येऊन, कारण आपल्याकडे आणखी एक दुसरी गोष्ट होते की एखाद्या म्हणजे बंबार्ड the headquarters असं एक इंग्लिशमध्ये त्याला नाव आहे, की असा एखादा मोठा नेता असतो ना तर त्याला पाडायला लोकांना खूप मजा येते. अनेकदा तसं होतं की मुद्दामहून म्हणजे ह्यावेळेस करू मतदान, तर छगन भुजबळ ह्या सगळ्याला कसं उत्तर देत आहेत हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चित. बंबार्ड the headquarter तुम्ही जे आत्ता म्हणता ते अगदी खरं आहे.
या निवडणुकीमध्ये खरोखरच छगन भुजबळ यांचा पराभव झाला तर कदाचित त्यांची ती राजकीय अस्ताची सुरुवात असेल. आणि या सग
नाही, एकच मिनिट फक्त मला एकच गोष्ट म्हणजे आता ह्या निमित्ताने सांगायची की छगन भुजबळ यांचा पराभव झाला तर मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या पुरोगामी राजकारणावर तो एक प्रकारचा डाग असेल. याचं कारण असं मी सांगतो की खरोखर जर अशा पद्धतीचं म्हणजे छगन भुजबळ यांचा पराभव, छगन भुजबळ यांच्याबद्दल काय आपल्याला फार चांगलं बोलायचं आहे म्हणून आपण बोलतो याच्यातला भाग नाही आहे. छगन भुजबळ एक प्रतीक म्हणून आपण घेऊ, परंतु छगन भुजबळ यांचा जर पराभव झाला तर महाराष्ट्रामध्ये जातीचं राजकारण चालतं. महाराष्ट्रामध्ये एखाद्या माणसाला असं सगळ्या जा जातीतले सगळे लोक एकत्र येऊन त्याला पाडू शकतात. आणि इथून पुढं म्हणजे आता ओबीसी समाज आपण जो बोलतो, ओबीसी समाज हा कधीही एक जिन्सी नव्हता. सत्तर टक्के ओबीसी, साठ टक्के ओबीसी म्हणतात, परंतु आता ओबीसी समाज जर म्हणून असं जर समजा एक मेळावा घेतला तर ओबीसी समाज येत नाही. आणि त्या ओबीसी समाजाबद्दल बोलणारा हे जे म्हणजे वंचित शोषित घटक आहेत तर ह्यांच्याबद्दल बोलायला लोकांना भीती वाटेल. म्हणजे मा मा यश आपण मागच्या ह्याच्यात सुद्धा म्हटलं होतो की यशवंतराव चव्हाण जे म्हणाले होते ना की हे राज्य कुणाचं, हे राज्य मराठ्यांचं की मराठांचं, तर जर छगन भुजबळ यांचा पराभव झाला तर हे राज्य मराठ्यांचे आहे अशा पद्धतीचा एक संदेश संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभर जाईल. आणि देशभर असा एक प्रकारचं वातावरण होईल की मोठ्या जातींच्या विरोधात जाऊ नका, ते तुम्हाला पाडतात, तुमचा राजकीय अस्त करतात. तुम्ही जसं म्हणाल की त्यांचं खरोखर राजकीय अस्त होईल. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की ही निवडणूक ही मराठा विरुद्ध ओबीसी अशी नाही, ती ही निवडणूक ही महाराष्ट्राच्या पुरोगामित्व टिकवण्याची. बाकी छगन भुजबळ यांच्याबद्दल त्यांच्याबद्दलचे आरोप याच्याबद्दल काही असेल, परंतु शेवटी हा जो मुद्दा आहे हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे.
येस, अगदी खरं आहे तुम्ही म्हटलं तसं ही निवडणूक ही महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाचं पुढचं भविष्य ठरवणारीच खरं तर आहे. भुजबळ निवडून येतील किंवा पराभूत होतील, मात्र त्यातून जो संदेश जाणार आहे तो महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाचा संदेश एका अर्थानं आपण सकारात्मकतेने जातो की नकारात्मकतेने जातो याच्याकडं खरं तर दिशादर्शन करणारा ठरेल. सगळ्यात महत्त्वाचं काय तर ज्याच्यावरून आपण सुरुवात केली या आजचा जो व्हिडिओ करतोय तर ईडीपासून मुक्तीसाठी आम्ही भाजपबरोबर गेलो असं जे काही आजच्या मुलाखतीमध्ये लोकसत्तेमध्ये आलंय, असं जे काही भुजबळ म्हटलेत, तर मी सुरुवातीला म्हटलं तसंच की ही चर्चा ही महाराष्ट्रात याआधी वेगवेगळ्या माध्यमातनं वेगवेगळ्या प्रकारे पुढं आलेलीच होती. मात्र मगाशी अविनाशजी म्हटलं तसं एका विशिष्ट दहा बारा नेत्यांना जे शरद पवारांना सोडून गेले त्यांना ऐन निवडणुकीमध्ये टार्गेट करण्यासाठी, बदनाम करण्यासाठी अगदी ठरवून ते पुस्तक आलं आणि त्याच्या बातम्या झाल्या. याचा खरा अर्थ एवढाच आहे. या मतदारसंघात आपण एकूण आत्ताची काय परिस्थिती त्याच्यावरती चर्चा केली. या मुलाखतीच्या आणि मुलाखतीच्या माध्यमातनं ज्या विशिष्ट नेत्यांना टार्गेट करण्यासाठी जे काही ज्या पद्धतीनं सगळं सुरू आहे याच्यावरती पण आपण बोललो. प्रत्यक्ष तेवीस तारखेला कळेल छगन भुजबळांचं काय होणार. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.